माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. राज्य सरकारकडून महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली जात असून या योजनेअंतर्गत दरमहा पात्र महिलांना 1,500 रुपये दिले जात आहे. मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला. यामुळे जून महिन्याचा आता कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिले होते. पण आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी लाडक्या बहिणींना लगेच पुढचा हप्ता मिळणार आहे असे सांगितले आहे. पत्रकार परिषदेत काल झालेल्या लाडक्या बहिणींना दिल्या जाणाऱ्या पुढच्या हप्त्याची माहिती दिली आहे. अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने नुकतीच एकूण 3600 कोटी रुपये DBT खात्यावर ट्रान्सफर केले आहेत असे सांगितले. आता 30 जून म्हणजे आजपासून लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे असे अजित पवार यांनी सांगितले. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.